वृत्तीमध्ये बदल जे अत्यंत अवघड गोष्ट असते या जगामध्ये, वृत्तीमध्ये बदल कशाने होऊ शकतो हे या ठिकाणी सांगत आहे. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर दोन ओवी नंबर सातशे चौऱ्याहत्तर, जे म्हणतात सप्रेम सद्भावे संपूर्ण,
सप्रेम सद्भावे संपूर्ण,
नित्य करिता नामस्मरण,
नित्य करिता नामस्मरण,
वृत्ती पालटती आपण,
वृत्ती पालटती आपण,
तेही लक्षण ऐकराया,
तेही लक्षण ऐकराया.
या ठिकाणी सुंदर शब्द वापरलेले आहेत, सप्रेम सद्भावे संपूर्ण. सप्रेम म्हणजे प्रेमाने भरलेलं, प्रेमाने युक्त. सद्भावे म्हणजे चांगल्या भावनेने युक्त, सद्भावनेने युक्त. आणि संपूर्ण म्हणजे अत्यंत आत्मीयतेनं. जो नित्य नामस्मरण करेल, बघा परत एक शब्द वापरलेला आहे नित्य, नित्य नामस्मरण जो करेल तेथे वृत्ती सुद्धा पालटते असं देवाने सांगितलेलं आहे. वृत्ती पालटती आपण, म्हणजे वृत्तीमध्ये बदल होणं सहसा शक्य नसतं. अनेकदा आपण म्हणतो की हा जन्मतःच याचा स्वभाव असा आहे की आपली वृत्तीमध्ये जर बदल करायचा असेल किंवा कोणाच्याही वृत्तीमध्ये बदल करायचा असेल, जे अत्यंत अवघड गोष्ट आहे. स्वभाव जन्माचा जो असतो, कोणाचा स्वभाव कपटी असतो, कोणाचा स्वभाव अत्यंत कंजूस असतो, कोणाचा स्वभाव निर्दयी असतो, कोणाचा अत्यंत प्रेमळ असतो, अत्यंत भोळेपण असतात. असे अनेक स्वभावाचे लोक जसे जन्माला येतात त्यांचा स्वभाव सहसा बदलत नाही. जो जन्माचा स्वभाव आहे तो सुद्धा अखंड नामस्मरणाने बदलू शकतो. सुंदर उदाहरण द्यायचं असेल तर बघा, वाल्या कोळी हा अत्यंत क्रूर होता. त्याने दररोज अनेक लोकांना मारायचा, तितके दगड तो रांजणामध्ये टाकायचा. असे सात रांजण भरली होती दगडांनी. म्हणजे किती लोकांना त्यांनी मारलं होतं, लुटलं होतं, दरोडेखोर होता, डाकू होता. त्याची वृत्ती मूळतःच अत्यंत वाईट होती. पण जेव्हा सद्गुरू भेटले नारद नारद ऋषींच्या रूपामध्ये आणि त्या सद्गुरूंनी त्याला नामरूपी गुरुमंत्र दिला आणि त्या नामरूपी गुरुमंत्राचा अखंड नामस्मरण जेव्हा वाल्या कोळीनी सुरू केलं आणि पुढे चालून त्यामध्ये प्रेम आलं, भावना आली, सप्रेम सद्भावे संपूर्णपणे तो मग्न झाला. रामनामाच्या जपामध्ये जेव्हा तो तल्लीन झाला, त्याच्या अंगावर वारूळ असलेलं सुद्धा त्याला भान राहिलं नाही, अशी अवस्था जेव्हा प्राप्त झाली तेव्हा त्याच्यातला सर्व क्रूरपणा निघून गेला, त्याच्यातला सगळा डाकूपणा निघून गेला आणि तो इतका देवावर प्रेमळ करणारा भक्त झाला की तो वाल्या कोळीचा वंदनीय असा वाल्मिक ऋषी झाला आणि त्रिकाला बाधित सत्य असलेलं रामायण त्या वाल्या कोळीने रचलं. बरं का, लक्षात घ्या. नामस्मरण करा, पण कसं करा? जसं भक्त प्रल्हादांनी केलं, तसं ध्रुव बाळांनी केलं, जसं विठ्ठल विठ्ठल असं संत तुकाराम महाराजांनी केलं, जसं मीराबाईंनी केलं, जसं जनाबाईंनी केलं. त्यांच्यामध्ये जो प्रेम आहे, त्या नामस्मरणामध्ये जे प्रेम आहे, तसं प्रेम आपल्याही नामस्मरणामध्ये आलं पाहिजे.